नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये खरबूज पार्टी आहे. हे 15 किलो खरबूज या ठिकाणी आणलेले आहेत. व्हिडिओ पाहणारा सर्वांना मला सांगायला आवडेल की कपिल भाऊ देवा ज्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचं फलाहाराचं पालकत्व घेतलेलं आहे, त्यांनी लेकरांसाठी 15 किलो खरबूज पाठवले आहेत. खरबूजला इंग्रजीमध्ये मस्क मेलन असं म्हणतात. पहा, काय म्हणतात? Musk melon, musk melon असं म्हणतात. टरबूज, खरबूज ही उन्हाळ्यासाठी येणारी पिकं आहेत, पण हल्ली आता वेगवेगळ्या ऋतूमध्ये, आता सध्या हिवाळा चालू आहे, म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात आहे, तरी देखील हे फळ बाजारामध्ये आलेलं आहे. हे वेलवर्गीय फळ आहे. या फळाचं महत्व असं आहे, हे आपल्या शरीराची उष्णता जी आहे, टेम्परेचर जे आहे, ते नियंत्रित करण्याचं काम करतं. खरबुजामध्ये क जीवनसत्व जास्त प्रमाणामध्ये असतं. पहा, ॲस्कॉर्बिक आम्ल असतंय. कोणतं जीवनसत्व असतंय? क जीवनसत्व. जे क जीवनसत्व आपल्याला आवळ्यामधूनही खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतं पहा खायला. लिंबूवर्गीय पीक फळं जे आहेत त्यातूनही आपल्याला क जीवनसत्व भेटतं. खरबुजाचं दुसरं वैशिष्ट्य की याच्यामधून पोटॅशियम नावाचं जे खनिज आहे तेही आपल्या शरीराला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतं. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, आपलं आरोग्य वाढण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या सौंदर्यामध्ये भर, म्हणजे आपल्या त्वचेसाठी देखील याचा खूप चांगला उपयोग आहे. त्यासाठी हे फळ काम करतंय. ज्या ज्या सीझनमध्ये हे फळ येतं ते आपण खायलाच हवं. त्या त्या सीझन मधले फळं आपण खायला हवेत आणि पोटभर खायला पाहिजेत. हे फळ फार महत्वाचं आहे. आणि आता हे आपण फळ आणलेलं आहे, आता ह्याला आपण कापूयात आणि मस्तपैकी पाच पाच विद्यार्थ्यांचे असे गट करून त्यांच्यामध्ये भरलेलं ताट आपण त्यांना खायला देऊयात. कपिल भाऊ, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही या लेकरांच्या आरोग्यासाठी खूप महत्वाची भूमिका बजावत आहात. महिन्याच्या पहिल्या व शेवटच्या शनिवारी आपण विद्यार्थ्यांसाठी फळं पाठवत आहात. मागच्या शनिवारी भाकरीचा उपक्रम असल्यामुळं फळं आणता आली नाहीत, पण आता हरकत नाही. आज दुसरा शनिवार आहे जानेवारी महिन्यातला, तर या शनिवार निमित्त आज विद्यार्थ्यांना हे खरबूज खायला द्यायचं आहे. तुम्हाला आवडेल खायला हे? आपण आता याला चिरूयात. कोणतं जीवनसत्व असतं याच्यामध्ये? क जीवनसत्व असतं. इंग्रजीमध्ये त्याला व्हिटॅमिन सी असं म्हणतात. इंग्रजीमध्ये काय म्हणतात त्याला? Muskmelon. काय म्हणतात? Muskmelon. याच्यामध्ये मी एक खनिज सांगितलं जे फार महत्वपूर्ण आहे. कोणतं रे? पोटॅशियम. शरीराचं काय नियंत्रित करतं रे हे? उष्णता नियंत्रित करतं. आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करतं, आपल्याला थंडावा देतं. उन्हातून जर आपण गेलो, बघा तुम्ही उन्हाळ्यामध्ये बघितलं असेल, याचं तुकडे करून याची ज्यूस पण बनवून पाजली जाते. म्हणजे खूप चांगलं फळ आहे हे, खूप पोषक फळ आहे. आता आपण ह्याला कापूयात आणि याची पार्टी करूयात छान छान.
खरबूज कापायचं काम चालू आहे. आता तोंडाला पाणी सुटलं का तुमच्या? वा, ज्याच्या तोंडाला पाणी सुटलं नाही तो माणूस नाहीये. कारण खायला वस्तू असल्यावर साहजिकच बघा, तोंडाला पाणी सुटणं म्हणजे काय, ही ही गोष्ट महत्वाची आपल्याला माहित पाहिजे की आपल्या तोंडामध्ये ग्रंथी असतात, त्यांच्यामधला जो सलायवा आहे तो सलायवा सिक्रेट करतात. म्हणजे आपल्या तोंडाला पाणी सुटतं बघा, चिंच पाहिली आपल्या तोंडाला पाणी सुटतं, बरोबर आहे. त्यानंतर घरात गरमागरम भज्यांचा वास आला एकदम, हा वाटतं आपण लगेच भजे लगेच, म्हणजे असं वाटतं की लगेच घ्यावं खावं, आहे का नाही? तर त्या ग्रंथी आहेत. तुम्ही एक गोष्ट निरीक्षण केलंय का? एकदम कोरडी भाकरी घेतली, शिळी भाकरी तुम्ही घेतली आहे आणि तुम्ही ती चावून खायला लागलात, गिळताना बघा त्या भाकरीचा पूर्णपणे गोळा तयार झालेला असतो बघा. आणि ते पण कसा, जसं दुधाचा काला आहे एकदम कालवलेला, काय मिक्स होतं त्याच्यामध्ये? तर आपण आपल्या तोंडातील जी थुंकी म्हणतो ना, तो सलायवा आहे, सलायवा आहे, तो सलायवा त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि त्याला एक गोडवा येतो बघा. मग आपण ते किती बराच वेळ त्याला जर चघळत राहिलो, चावत राहिलो तर एक प्रकारची चव येते. मग आपल्याला तो सलायवा जर त्याच्यामध्ये मिक्स नाही झाला तर आपण जे खाल्लेलं आहे ते पचत नाही. म्हणजे तोंडाला पाणी सुटणं ही चांगली गोष्ट आहे. काय जणांना वाटतं हे नको, मी जर म्हणलं माझ्या तोंडाला पाणी सुटलं की म्हणते नाही हे किती काय म्हणते त्याला, डकाळलंय, वसाळलंय, असं काहीतरी म्हणतात बघा, आहे का नाही? म्हणून आपण लाजतो. पण लक्षात घ्या, तोंडाला पाणी सुटणं ही चांगली गोष्ट आहे, ती आरोग्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. आणि घरी जरी आणलं तरी आपल्याला किती भेटते रे? एखादी फोड वाट्याला ती फक्त, दुसरी भेटत नाही, कारण बरंच महाग आहे आणि किलोमध्ये एकच बसतंय. आणि मग घरी त्याचा भाव 50 आणि 60 रुपये किलो असतोय, कधी कधी जास्त असतोय. आणि मग घरचे म्हणतात अरे नाही एखादा बास झालं, आणि एकच फोडी ती. आपण असं बघतो टोकून मला आणि तिथं एक नाही कडे आणखी एखादी तोवर तर संपलेली असती, शेवटची राहिली ती कोणतरी घेतली आणि तोंडात यायला वाटतं ती बी गेली गाड्या, हाय का नाही? आज कटाळूच तर खा, लय मोठं आहे आपल्याकडे, मालच माल आहे, भारीच माल आहे. कपिल भाऊ thank you म्हणा ना एकदा, thank you Kapil भाऊ म्हणा. वा. विद्यार्थ्यांच्या परिपाठानुसार गट बसून घेतलेले आहेत, आपण पाहू शकताय. आता प्रत्येक गटाला एक एक प्लेट नेऊन द्यायची आहे.
ही प्लेट आता आपण, तुमचा कोणता गट आहे? हा, हे सोमवारचा गट आहे. प्रत्येक गटामध्ये खरबुजाची एक एक प्लेट दिलेली आहे. गट आपापल्या याच्यामध्ये बसलेले आहेत. प्रत्येकाला खायला इकडे बालवाडीचा गट स्वतंत्र बसला आहे. आवडतं का तुम्हाला खरबूज खायला? वा वा, बरेच गट बसलेले आहेत आणि या गटांची आता हे खरबूज खाणार आहेत. बघूया इकडे कोणता गट आहे. अगदी तृप्त होऊन खरबुजावर ताव मारणारे हे चिमुकले. कपिल भाऊंचे खूप खूप धन्यवाद.